गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. विद्येची देवता सरस्वतीला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आदरणीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन व माझ्या मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. आज एक ऑगस्ट, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. त्याबद्दल मी दोन शब्द बोलणार आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवणारच, असे गर्जना करणारे लोकमान्य टिळक. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरीतील चिखली या गावी झाला. त्यांचे खरे नाव केशव होते. बाल हे त्यांचे टोपण नाव होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक व त्यांच्या आईचे नाव पार्वताबाई होते. ते लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. गणित हा त्यांचा आवडीचा विषय होता. ते त्यांना लहानपणापासूनच अन्यायाविरुद्ध चीड होती. एक दिवस काय झाले, काही मुलांनी वर्गात शेंगा खाल्ल्या आणि टरफले तिथेच टाकली. गुरुजी वर्गात आले आणि गुरुजींनी टिळकांना टरफले उचलायला लावली. टिळक म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही. असेच टिळक नेहमी खरे बोलायचे. मोठे होऊन ते खूप शिकले. इंग्रजांविरुद्ध स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी उडी घेतली. टिळक व आगरकर यांनी मिळून केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. लोकांनी एकत्र यावे म्हणून गणेशोत्सव आणि शिवजयंती ही दोन उत्सव सुरू केले. टिळक हे जहालवादी होते. आपल्या लेखणीने, आपल्या आंदोलनाने इंग्रजांना सडो की पडो करून सोडले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी ते आसमंतात विलीन झाले. अशा महान नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. शेवटी मी एवढेच बोलतो की पदोपदी पसरून निखारे आपल्याच हाती, पदोपदी पसरून निखारे आपल्याच हाती, होऊन या बेभार धावले भारत मातेसाठी, होऊन या बेभार धावले भारत मातेसाठी. कधी न थांबले विश्रांतीस्तव पाहिले न मागे, कधी न थांबले विश्रांतीस्तव पाहिले न मागे, संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे, संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.